सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
सध्या होत असलेल्या मुसळधार पावसामुळे धुळे तालुक्यातील खरीपाची पिके पाण्याखाली बुडाली असून कापूस पिकाचेही प्रचंड नुकसान झालंय. या पिकावरील लाल्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे यंदाचे सर्वच उत्पन्न बुडाले आहे. गेल्या आठवडाभरात झालेल्या अतिवृष्टीची व नुकसान झालेल्या पिकांची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली असून जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून घेण्यासाठी त्यांच्या माध्यमातून प्रयत्न करणार असल्याचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले. दरम्यान पीक विम्याची पंचवीस टक्के अग्रिम विमा रक्कमही शेतकऱ्यांना मिळावी म्हणून मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार असल्याचंही माजी आमदार कुणाल पाटील यांनी सांगितलंय. त्यांनी आज थेट शेतकऱ्यांशी धुळे तालुक्यातील गोंदूर शिवारातील पाण्यात बुडालेल्या कापूस इतर पिकांची पाहणी केली आहे. गेल्या आठवड्याभरापासून धुळे तालुक्यात अतिवृष्टीच्या पावसाने थैमान घातले असून मका, बाजरी, ज्वारी, कपाशी, कांदा, भुईमूग यांच्यासह कडधान्य, भाजीपाला ही पिके पूर्णपणे पाण्याखाली बुडाली आहे. शेतकरी संकटात सावरला असून बळीराजाला धीर देण्यासाठी कुणाल पाटील यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आहे.
मध्ये जे अतिवृष्टीचं सावट आणि प्रचंड नुस नुकसान जे होतं आहे, तो धुळे तालुकासुद्धा काही याला अपवाद नाही आहे. धुळे तालुक्यामध्ये सुद्धा काल परवा दोन तीन दिवसामध्ये जो प्रचंड पाऊस झाला हा सरासरीपेक्षा खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आहे आणि त्यामुळे तालुक्यातल्या बहुतांश गावांमध्ये ही अशीच परिस्थिती जी आपण बघतोय की पूर्ण शेताच्या शेतं हे पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळे कपाशी असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, हे सर्व पिकं हे जे हातामध्ये आलेली पिकं होती ही पिकंसुद्धा हातची गेलेली आहेत आणि त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही तात्काळ त्या ठिकाणी संपर्क साधून या संपूर्ण परिस्थितीची कल्पना दिली आणि महसूल आणि कृषी विभागाचे जॉईंट पंचनामे त्या ठिकाणी करण्याचे आदेश त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेले आहेत. मला या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना सांगावंसं वाटतं की हा संपूर्ण परिस्थितीची जाणीव ही ह्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल याचा प्रयत्न आपण मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचप्रमाणे जो पीक विमा आहे, जो पीक विमा आपण सर्वांनी काढलेला आहे, या पीक विमाचे सुद्धा जसं गेल्या वर्षी आपण पंचवीस टक्के अग्रिम रक्कम पीक विमा कंपन्याकडून घेतली होती, तशीच अग्रिम रक्कम त्यांच्याकडून मागून घेऊन पीक विमासुद्धा शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांना मिळेल अशा प्रकारची मागणी आपण करतो आहोत आणि कोणत्याही शेतकऱ्याने धीर सोडू नये. या संपूर्ण परिस्थितीमध्ये आम्ही सर्वजण आणि राज्य सरकार तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर धरावा, त्यांना योग्य तो मोबदला, योग्य तो नुकसान भरपाई मिळवण्याकरता आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.